नमस्कार, मी पाटलोबा पाटील, बांबू महान्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कोकणामध्ये आहोत. कोळवणकडी हे जे गाव आहे पाचलपासून जवळ एक दहा अकरा किलोमीटरवर, तिथं आपण आलेलो आहोत. आणि विशेषतः
कोकणातील पारंपरिक बांबू लागवडबद्दल सांगायचं आहे.
मला कोकणामधली जी पारंपरिक लागवड असते ती आपल्याला दाखवायची आहे की अ, हा जो कंद आहे हा लावण्यात आलेला आहे आणि हे झाडाचा त्याला आधार दिला जातो, ते पण दिलेलं आहे. आणि हा नवीन आलेला शूट्स आहे त्यामधला, त्याच्यामध्ये आपण बघतो की हा शूट नवीन आलेला आहे आणि यावर्षी येत आहे ते हे शूट्स आहेत. आणि या पद्धतीने ही जी लागवड असते. परत हा हे हा कंद लावलेला असतो. हा कंद बघा किती मोठा आहे आणि त्याला झाडाचा आधार दिलेला आहे. आणि नवीन आलेले हे हे कोंब आहेत त्याचे, हे हे दोन हे तीन कोंब आहेत ते. ही एक अशी पारंपरिक पद्धतीची कोकणात लागवड केली जाते. आपण तिकडं पण बघतो की ही अशा पद्धतीनं काही वेळा जेव्हा झाडाचा आधार नसतो त्यावेळी एकमेकाला असं हे लावलं जातं, तिरक्या पद्धतीनं लावलं जातं. अशा पद्धतीनं हा कंद लावण्यात आलेला आहे, हा कंद आहे आणि हा पण कंद आहे. तर हे अशा पद्धतीने ह्याचं ती लागवड केली जाते. तिथं आपण बघू की हे मोठे कंद लावलेले आहेत. हे मोठे कंद दोन एकत्रित लावलेले आहेत आणि त्याला आधार दिलेला आहे. पण इथं बघतो की आपण हे थेट थेट झाडाला तिन्ही बाजूनी हे जे आहेत ते कंद आहेत लावलेले आहेत. आपण ज्याला म्हणतो पारंपरिक लागवडीमधले हे तिन्ही तिन्ही असे आधार देऊन लावलेले आहेत. आणि ह्या कंदाला हे दोन तीन जे शूट आहेत नवीन आहेत, आता ह्या वर्षी आलेला हा आहे, त्याच्या आधी आलेले इथे दोन वर्षापूर्वी लावलेली लागवड आहे.